लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
दादा जय गुरु.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
ज्ञानेश्वर महादेवराव मांजरे, भांडे प्लॉट, उमरे रोड, नागपूर, लहानुजी महाराज मंदिर.
अच्छा, बरोबर. अं, ताई तुमचं नाव?
माझे नाव वंदना ज्ञानेश्वर मांजरे,
अं, भांडे प्लॉट नाग उमरेड रोड नागपूर.
उमरी रोड, नागपूर.
तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासामध्ये, तुमच्या वडिलांच्या जीवन प्रवासामध्ये प्रत्यक्ष बाबांची सेवा केली तुमच्या वडिलांना, तर त्यांना आलेले अनुभव आणि तुम्हाला सद्यस्थितीत येत असणारे सगळे अनुभव लहानुजी स्वानुभव या चॅनलला थोडक्यात सांगा.
लहानुजी टाका वर गाव आमचं वर्धमानेरी आहे वडिलाचं.
हो. वडिलाचं.
तिथून मग नागपूरले स्थायिक झाले किऱ्या भाड्याच्या मकानात.
हो.
मग त्यानंतर भाड्याच्या मकानात झाले तर टाकळीकडले जाणं येणं चालू होतं.
हो.
तर महाराजाले म्हणे जागा द्या एखादी कुठची तरी.
हम्म.
तर महाराजांनी सांगितलं जा म्हणे, आपलं घर वावर आहे म्हणे, वावरातली जागा भेटून जाईल म्हणे.
हम्म.
ते हरिभाऊ भांडेचं शेत होतं, हरिभाऊ भांडेचं शेत होतं हे.
अच्छा. हम्म.
तर जा म्हणे भांडे प्लॉटले तिथे भेटून जाईल म्हणे जागा.
बाबाजींनी सांगितलं <laughs> तुमच्या वडिलांनी?
तिथं सांगितलं टाकळखेडला वडिलाले. तर मग वडिलांनी ते म्हणलं का बाबा जेव्हा बगर मला अगर प्लॉट भेटन तर मी तुम्हाला गुरु म्हणेन, नाही तर गुरु नाही मानणार.
बर. हो. महादेवरावनं तुमच्या वडिलांना म्हटलं बाबाजीले.
वडिलांना म्हणलं बाबाजीले.
बर.
तर ठीक आहे म्हणे, तू जा म्हणे तिथं, त्याला विचार म्हणे भांडे पाटलाले देते का नाही देत तर.
हम्म. हम्म, हम्म.
हां, तर मग इथं आले भांडे पाटलाकडे, गावून नागपूरले आले, तिथून मग भांडे पाटलाकडे आले.
हम्म.
तेव्हा शेतीच होती इथं.
बर. हो.
तर तेव्हा त्या पाटलाने म्हणे मला जागा पाहिजे म्हणे.
हो.
तर पाटील म्हणे तुला जागा, तुम्हाला जागा भेटली म्हणे.
हम्म.
तर म्हणे पैसे नाही देत म्हणे
असं का? तुमचे वडील?
वडील.
हो.
मग महाराजांनी सांगितलं होतं ना जागा भेटते म्हणून, तर मग पैसे काही देत नाही म्हणे तुम्हाला, मला जागा पाहिजे म्हणे.
हो. हम्म.
ठीक आहे म्हणे, बिन पैशानं रजिस्ट्री करून देतो म्हणे.
बा.
तर त्यावेळेला बिन पैशानं रजिस्ट्री करून दिली.
अच्छा.
मग त्यानंतर महाराजाकडे दिली गेले.
हो.
महाराज का म्हणते भेटली म्हणते जागा तुला आता, हां न बोलताना जागा भेटली म्हणते तुला आता, ठीक आहे म्हणते.
<laughs> न बोलतानीच. हो. हम्म.
तर तेव्हा त्याच्यानंतर मग गुरुपौर्णिमेले गुरु मानले मग ते
अच्छा, येणाऱ्या गुरुपौर्णिमेला त्याच्या पुढच्या.
येणार आहे.
हे कोणत्या वर्षीची गोष्ट आहे जवळपास?
त्याच्यानंतर हे बासष्ट बासष्ट पंचावन्नची
हो का?
पंचावन्नची असेल.
पंचावन्नची साधारणतः.
बासष्टची खरेदी आहे, रजिस्ट्री यायची.
अच्छा, बासष्टची खरेदी.
साठ बा साठची घेतलं होतं, साठचं घेतलं होतं, बासष्ट रजिस्ट्री झाली या प्लॉटची.
हां हां. हां. रजिस्ट्री झाली.
हां, त्याच्या पहिलीची आहे, तीन वर्षा पहिलीची.
अच्छा. त्यांना तेव्हा नावावर झालं बासष्टला.
तेव्हा नावावर झालं म्हणजे भेटून जाईल म्हणे तुला.
असं असं. बा हो.
काहून का महाराज तेव्हा रामटेक ते लहान दरबारात आले होते
हां, ताजुद्दीन बाबाच्या, छोटा ताजदार.
ताजुद्दीन बाबाच्या. ह्याच रूटनं आले असेल ना ते, आले असेल तर रामटेक ह्याच रूटनं आले असेल.
हो हो हो. बरोबर आहे, बरोबर.
जेव्हा ताजबाला बा दरबारात राहिले, त्यानंतर खंडोबा मंदिरात काही दिवस वास्तव्य केलं महाराजांना, तेव्हा आता ते होतं तो प्रसंग.
हो हो हो. हो, बरोबर आहे. हो. तो प्रसंग आहे त्या वर्षीचा.
त्यानंतर महाराज म्हणे आपण गहू बी खातो म्हणे, ज्वारी बी खातो म्हणे.
बरं.
आपण ज्वारी बी खातो आणि गहू बी खातो म्हणे, पण आपण ज्वारी जास्ती खातो म्हणे,
हं, हं, हं. हो, त्यावेळेस काळच तो होता ज्वारीचा.
ज्वारी जास्ती खातो म्हणे आपण.
बरं.
म्हणजे इथं जे जेवढे पोते गव्हाचे मार्केटमधून तेवढे महाराज तिथं सांगे, ह्यावेळी तीनच पोते आणले का, दोनच आणले का, म्हणजे महाराज तिथं सांगे.
हो. असं. हां. हो.
म्हणजे कळम इथून बगडगंजमधून जेव्हा गहू धान्य ये तर तेव्हा धान्याचं काही कमी नाही म्हणे आपल्या इथं, अन्नधान्य भरपूर आहे म्हणे त्यावेळेला महाराजांनी सांगितलं होतं त्यावेळेला.
हो. बरं. बरोबर आहे. असं. आता हे अन्नधान्याचं कमी नाही पडत ना? गावागावातून अन्नधान्य येते बाबाजीसाठी.
नाही तिथं तर थोडा, पण इथं त्यावेळेला कंडिशन होती ना.
इथं तुमच्या इथं.
वडील शिवराज प्रेसले होते, शिवराज ऑफसेटले होते, त्याच्यानंतर तर पगार कमी आहे.
हो, हो. अच्छा. हो काय? हो.
त्याच्या हातानं महाराजांनी एवढं दिलं होतं का तू ज्याला हात लावशील ते वस्तू तयार होईल.
हं. हं. हो का?
हे घर बांधकाम त्याने केलं. ह्या भांडे प्लॉटच्या विहिरी कमी कमी पंचवीस त्याच्या हातच्या आहे.
हां. असं का? म्हणजे त्यांनी मुहूर्त सांगितले.
हा, जे तू करशील ते सिद्ध होईल.
हां. सिद्ध होईन, यश येईन बा.
हो, म्हणजे विहिरी बी आहे बनवल्या, हे घर त्याच्या हातचं आहे, त्याने बनवलेलं.
हां. हो काय? असं,
जे ड्रॉइंग पाहिजे ते ड्रॉइंग काढे ते.
असं.
शिवराज ऑफसेटले होते ते.
तर बरं, त्यांचं निर्वाण कोणत्या वर्षी झालं तुमच्या वडिलाचं?
दोन हजार पाचले झालं ना,
हो, झालं सर.
दोन हजार पाचला.
दोन हजार पाच. असं.
त्यानंतर
वयाच्या कोणत्या वर्षी?
वयाच्या नव्याण्णव वर्षी, नव्याण्णव वर्षी झालं तर ते कसं झालं, टाकळ खेळले तीर्थस्थापनेला मी गेलो.
बापरे, नव्याण्णव वर्ष. हो. हं.
तीर्थस्थापना करून आलो तर थोडी म्हणजे हातपाय ढिलेच होते थोडे, म्हणजे उठत करत नव्हते.
बरं. हं, हं.
ते याला उठवलं, तिकडून आलो तीर्थस्थापन करून.
हं.
त्यानंतर उठा म्हणलं, हातपाय की धुवून दिले, कपडे घातले न बस त्या गादीहून पलंगावर बसवले, आपल्या खुर्चीवर बसवून, खुर्चीवरून हातपाय पुसून पलंगावर बसले.
हं. हो.
पलंगावर बसून त्या खु मंदिरापासून इथं आलो तर जीव सोडला.
असं का?
महाराजा तीर्थस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी जीव सोडला.
दुसऱ्या दिवशी. बरं, मंदिराची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे?
मंदिराची स्थापना नव्वदमध्ये झाली.
असं का?
नव्वदमध्ये स्थापना झाली, एक्क्याण्णवमध्ये हे भेलाघाटहून आणली आहे.
हां. आणि मूर्ती कुठून आणली आहे? हो का? कोण गेलं होतं आणण्यासाठी?
भेलाघाट वडीलच गेले ते.
वडीलच.
मूर्ती अनोखी आहे. आता आम्ही एवढ्या मोठ्या लहानुजी बाबाचं मुख्य मंदिर म्हणजे आपलं समाधी मंदिर टाकरखेड्याचं, त्याच्यानंतर बरेचसे मंदिर या निमित्तानं पाहायला भेटले.
हो.
म्हणजे लहानुजी बाबाच पाठवते तिथं,
हं. हं.
हां.
काही नाही कोणाच्या हस्ते परस्त हस्ते माहीत होते.
हा.
लहान आरवीलं मंदिर आहे बा, भक्तांना सांगितलं.
हं.
मग चेडेच्या इथं मंदिर आहे बा, अकोल्याले तिथं मंदिर आहे बा, असे हे मंदिरं माहीत पडते. पण आम्ही आज फटिंग साहेबासोबतच आहे. फटिंग साहेब यापूर्वी सुद्धा तुमच्या भागामध्ये मंदिराचा शोध घेण्यासाठी आलेच होते, परंतु त्यांना त्यावेळेस तो काही पत्ता बरोबर लागला नाही, भेटला नाही.
हं.
पण आज योग असेल ना आमच्यासोबत. तर आम्ही बरेचसे असे मंदिरं पाहिले आणि मूर्त्या पाहिल्या, पण तुमच्या मंदिरातली जी मूर्ती आहे, हे हे जे म्हणजे तुमच्या वडिलाच्या हाताने बसवलेली मूर्ती आहे, हे अनोखी मूर्ती आहे आणि वेगळीच आहे, वेगळंच चैतन्य या मूर्तीमध्ये आहे.
पुष्कळ जण म्हणते वेगळी आहे म्हणून.
हो, आणि बाबांनी दिलेली काठी सुद्धा आहे. तुमच्या वडिलांना दिली होती का ते काठी?
हो, ते तेव्हा वडिलांना बनवलेले होत्या चांदीच्या पादु त्या वडिलांना चांदीच्या पादुका बनवल्या होत्या.
आणि त्या चांदीच्या ज्या पादुका आहेत दोन, हो, तर त्या पादुकाबद्दल सांगा थोडक्यात. हां,
त्या महाराजांना दोन दिवस ठेवल्या सोबत टाकळखेडले.
अच्छा, स्वतः असं असं त्यांच्या जवळ ठेवल्या का?
हो, त्याने आपल्या जवळ ठेवल्या, दोन दिवसांनी वापस दिल्या.
हां,
वापस दिल्याच्या नंतर दोन दिवसांनी वापस दिल्या, मग नागपूरला आणल्या, त्या देवघरात ठेवल्या. आपण वडिलांना देवघरात ठेवल्या.
कोणा आणल्या? वडिलांना. हां,
आता पादुका तेव्हा मंदिर नव्हतंच ना, देवघरच होतं आपलं.
हो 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 हो,
देवघरात ठेवल्या. देवघरातून त्या कमीत कमी त्या म्हणजे तीन एक वर्षानं गायब झाल्या.
गायब झाल्या आपोआपच.
हो, म्हणजे नेल्या होत्या कोणातरी नेल्या.
हो हो हो,
काही दिवस राहिले त्याच्याकडे, ज्याने नेल्या असेल त्या.
हं.
त्यावेळेला कसं होतं, सडा सारवानाचं घर होतं.
हो,
त्यानंतर ते मग महाराजाला विचारायला गेले,
हं,
पादुका गेल्या बाबा कु कुठं गेल्या?
हं,
हां, तर महाराजांनी सांगितलं येऊन जाईल म्हणे, त्या दोन तीन महिन्यात येणार आहे म्हणे त्या.
हां,
तर त्यावेळेला सडा सारवांचं घर असल्यामुळे अंगणात सडाच होता ना, मग सडा सारवांचं आता पादुका जेव्हा मातीत पडल तर पूर्ण भिजून येईल.
हो, बरं, हो, बरोबर आहे.
पाव चांदीच्या पावलं म्हणजे पूर्ण भिजूनच येईल किंवा दबून जाईल मातीत.
हो,
पण त्या सडा टाकल्याच्या नंतर त्याच्यावर तर उभ्या होत्या.
असं काय,
सडा टाकल्यानंतर उभ्या होत्या त्या पादुका.
बरं.
मग त्या पादुका देव मग आता याच्यातच ठेवल्या देव आपल्या.
मूर्तीला, मूर्तीच्या चरणाशीच आहे.
आता मग आता मूर्तीला ठेवल्या आहे, नाही तर त्या पादुकाला कमी कमी पन्नास वर्ष जवळपास झाली आहे.
हो हो, असं,
पन्नास साठ वर्ष झाली आहे त्या पादुकाला.
अच्छा.
झालं ते. माझा अनुभव असा आहे का त्र्याऐंशीला एक बाजूवाल्यासोबत वादिवाद निर्माण झाला होता.
हो, सांगा ना. तुमचा.
हो, लहान वडिलाचा.
हो हो,
तर आपल्या वडिलाचं असं होतं का टाकळखेडशिवाय आमचा पर्याय काहीच नव्हता.
हं. आराध्य दैवत तुमचं.
हो, म्हणजे कुळदैवत.
हो हो,
हां, तर टाकळखेडशिवाय पर्याय नव्हता. त्या लाईनाचा जे हात फ्रॅक्चर झाला होता बाजूबाजू कोणी नसल्यामुळे.
बरं. हं, हं.
तर मग ते टाकळखेडला जायचं होतं. मी त्यावेळेनं गेलो असेल तर भरपूर लहान असेल त्यावेळेनं.
हं, हं.
तर मग टाकळखेडचा इथून डायग्राम दिला होता, कसं जायचं बा, इथून तळेगावला जायचं, तळेगावहून खडक्याला जायचं आणि खडक्याहून टाकळखेडला
टाकरखेड्याला जायचं.
हां.
जाते त्यावेळेला भरपूर गोटे हे ते हा दोन दिवस साईडले होते.
हो, रस्ता.
मग तिथून गेलो, मंदिरात गेलो, अंगारा घेतला आणि वापस आलो.
बरं.
तिथं संस्थेला विचारलं इथून रस्ता जवळचा कोणता आहे, तर म्हणे टाकळखेड खडक्याचा आहे.
हो. खडक्याचाच रस्ता बा.
तर मग मी निघालो खडक्यापर्यंत. तर मी आलो तिथपर्यंत आपल्या गंगापूरपर्यंत आलो.
हं. हं.
गंगापूरपर्यंत आल्याच्यानंतर तिथून असं एकदम आभाळ बोंबलायला लागला.
हं. गडगड करायला लागला.
हा, मग दोन्ही साईडले झाडं होते तेव्हा.
हो.
मग म्हटलं आता जायचं कसं, म्हणजे आपलं म्हणजे काहीच नव्हतं ना, आपल्याला ओळखण्यावाला कोणी, आता भरपूर ओळखते, तेव्हा ओळखण्यावाला कोणीच नाही, पहिलीच यात्रा.
हं. हो. हं.
मग मग तिथून आलो अर्ध्या दूरपर्यंत, गंगापूरपर्यंत आलो. गंगापूरपर्यंत आल्याच्यानंतर आभाळ तर मधातूनच बोंबलायला लागलं होतं.
हो.
मग गंगापूरपर्यंत आलो होतं तर पाणी चालू होऊन गेलं.
चालू झालं.
पाणी चालू झाल्यानंतर आता पाणी चालू झाल्यानंतर एकदम कसं माणसाला वाटलं का बाबा कसं करायचं आता.
हो.
पण ते पाणी समोर पडलं, मागं पडलं, साईडले पडलं, पण माझ्या अंगावर नाही पडलं.
<chuckles>
म्हणजे पाणी चार बी साईडले पडलं पण अंगावर नाही पडलं.
हो. बरोबर आहे.
आपलं तिथपर्यंत आलो, हां, खडक्यापर्यंत आलो. खडक्याच्या एस टीला जेव्हा हात लावला तर हात लावल्यानंतर एवढं ओलं झालो का जेवढं टाकळखेडपासून वळ तिथपर्यंत नाही खडक्यापर्यंत ओलं नसेल झालं तेवढं ओलं झालं.
हं.
एस टीला हात लागले बरोबर,
बा खडक्याले.
म्हणजे खडक्याले.
असं असं.
म्हणजे एस टीले जसा हात दरवाजाला हात लावला तर पूर्ण अंग ओलं होऊन गेला.
हो. बा
म्हणजे तिथून तिथपर्यंत पाणी तर भरपूर होता, जोरदार चालू होता पाणी, हां, पण पाण्याचा बुन अंगावर नव्हता माझ्या न.
हो, हो, हो. <chuckles> संरक्षण केलं बाबांनी.
हो, तिथून तिथपर्यंत काहीच नव्हतं.
बरं, तुमचा आता सध्याचा व्यवसाय काय आहे?
माझा वर्कशॉप आहे,
अच्छा.
व स्टीलचा आहे, लोखंडाचा आहे, ॲल्युमिनियमचा आहे, दोन तीन बी व्यवसाय आहे इथं आता.
असं असं. हो, हो.
ना आता महाराजाच्या तेव्हापासून सुरक्षित चालू आहे, चांग सगळं चांगलं चालू आहे, सगळे बरोबर आहे.
सुरळीत आहे सगळं बाबाजीच्या कृपेने.
बाराजी बाबाजी काऊन का म्हणजे
बरं, वडील असतानापासूनच हे वर्कशॉप आहे का तुमचं?
हो,
असं काय.
हे नव्वद हे वर्ष आपले नव्वदपासून वर्कशॉप चालू आहे.
किती वर्ष झाले वर्कशॉप? असं काय.
वर नव्वदपासून वर्कशॉप चालू आहे, सगळंच आहे.
बरं.
टाकळीकडले जे जेवणाचे टेबलं जी आहे ते सगळे इथून प्रसाद राहायचे.
हो हो हो. प्रसादालयातले. असं काय.
जेवणाचे टेबलं, जेवढं स्टीलचं सामान आहे सगळं इथून गेलं आहे.
हो हो. असं काय.
भारवाडीला बी आहे सत्यदेव महाराजच्या तिथं, तिथं बी गेलेले आहे.
हो हो हो. बरं, आता टाकरखेड्याला किती वेळा जात असता तुम्ही?
माझं तर काही ठरलं नसते कधी बी, म्हणजे प तसं तर मी प आता पंचवीस वर्षापर्यंत पौर्णिमा केली आहे, कोरोनापासून मग जाणं येणं कमी झालं, नाही तर माझी पंचवीस वर्ष पौर्णिमा झाली पूर्ण.
कधीही जाता? हं. अच्छा. दर पौर्णिमेला जायचं.
हर पौर्णिमेला असतो.
बरं.
ना अहमदाबादात तर काही नाही आहे, केव्हा बी असतो.
हो, जेव्हा सुचलं तेव्हा आपलं बाबाजीने बोलवलं का चाललं.
हो हो हो, पहिले तर बाईकनंच जात होतो, आता थोडंसं नाही जात, नाही तर जाणं येणं बाईकनंच होतं माझ्या, कारण का एस टीचं हे नव्हतं ना त्याच्यानं.
असं असं. बरोबर. असं काय. हो.
काय ते महाराजाचं.
तर तुम्ही तुमच्या जीवन प्रवासातले तुम्हाला आलेले सध्याचे अनुभव आणि वडिलांनी तुम्हाला सुपूर्त केलेले अनुभव, या दोन्ही याचे असं सुंदर अशी सांगड घातली सांगड घातली आणि सगळ्या लहानू भक्तांकरता आज हे स जे काय अनुभव म्हणजे असंग्रहित होते, संकलन नव्हतं याचं.
हा वडिलांना सुपूर्द महाराजांनी सांगितलं ना तिथं टाकल, ते तिथं सांगितलं टाकल किल्ले.
हो
आता ते आपल्या घरची जागा आहे म्हणे.
हो
आता आपल्या घरची जागा आहे म्हणल्यानंतर हे भांडीचं वावर शेत, भांड्याचं शेत असल्यामुळे ते त्यायले कसं माहीत टाकळ किल्ले, पण ते लिंक हा
हो त्यांना बाबांना काय शक्य नव्हतं.
नाही बाबाला
कोर्टाची केस कुठे दिल्लीला, तर टाकरखेड्यात बसून नावासहित दिल्लीचे वकील, पत्त्यासहित दिल्लीचे वकील सांगते.
हो ना,
डॉक्टर पालिवाल साहेबाच्या वडिलाला सांगितला हा प्रकार.
असं असते ना, हो ना,
कुठले? नांदोऱ्याच्या पुढचे, नांदोऱ्याचे डॉक्टर पालिवाल. सांगा म्हणजे बाबाला अशक्य असं काहीच नव्हतं, सगळं शक्य ना, अजूनही शक्य आहे.
असं असते. महाराजांना काहीच नव्हतं ना महाराजाला.
बाबाच चालून राहिले सगळं.
ना आता बी आहे ना तिथं.
हा, तुमच्या घरी आम्हाला पाठवलं, बाबाजीनंच पाठवलं का नाही?
हो ना.
नाही तर आम्ही कशाला आलो असतो सांगा बरं. बाबानंच पाठवलं नाही इथपर्यंत.
महाराजाचं काय ते कार्य.
तर तुम्ही जे काही बाबांचे अनुभव सांगितले जीवन प्रवासातले, वडिलांचे सुपूर्त केलेले, तुमचे स्वतःचे येत असलेले अनुभव, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.